कढी भजे खायला तर आवडते, पण करायला घेतलं की कढी फाटते किंवा भजे हे एकदम दगडासारखे होऊन जातात, ते अजिबातच मऊ लुसलुशीत बनतच नाही. असा जर प्रॉब्लेम तुमच्यासोबत होत असेल तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. यामध्ये मी खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स देणार आहे, ज्याने तुमची कढी अजिबात फाटणार नाही आणि जे भजे आहेत ते पण खूप सॉफ्ट बनतील कापसासारखे. तर नमस्कार मंडळी, मी आहे दीक्षा आणि स्वागत आहे तुमचं Diksha's peaceful kitchen. तर आज मी आपल्यासोबत अशी मस्त झन्नाट अशी दिसणारी कढीची रेसिपी शेअर करत आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी एक मसाला तयार करणार आहे. त्यासाठी एक छोटं ग्राइंडिंग जार घेतलेला आहे. त्यामध्ये मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहे. सोबतच इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं घातलेली आहे. आता याला अजून जास्त छान चव यावी यासाठी मी इथे 1 इंच आल्याचे तुकडे घातलेले आहे, 7 ते 8 काळ्या मिऱ्या घातलेल्या आहे आणि इथे मी 10-12 मिरच्या कट करून घातलेल्या आहे. यातल्या मी अर्ध्या मिरच्या साईडला ठेवलेल्या आहे. हे कशासाठी हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. आता हे वाटण आपण अगदी दरदरीत असं वाटून घेऊया. बघू शकतात याची भरड मी अशा प्रकारे केली आहे. आता याला साईडला ठेवू आणि कढीसाठीचं मिश्रण तयार करून घेऊ. इथे मी मिक्सरचा वापर करून कढीचं मिश्रण तयार करत आहे. तर इथे मी 1 कप दही घेतलेलं आहे. हे थोडंसं आंबट दही आहे. तुमच्याकडे जर फ्रेश दही असेल तर त्याचा वापर तुम्ही 2 कप करा. त्याचबरोबर इथे बाइंडिंगसाठी मी 1/4 कप इतपत बेसन घातलेलं आहे आणि थोडीशी हळदी कलरसाठी. आता याला मिक्सरला मी फिरवून घेतलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करायची आहे. तर इथे मी 1 कप पाणी घालून याला मिक्सरला अजून एकदा फिरवून घेतलं. बघू शकता याची कन्सिस्टन्सी अजूनही ठीक आहे. तुम्हाला जर ही पातळ ग्रेव्ही सारखी हवी असेल तर तुम्ही यात अजून पाणी घाला आणि तुम्हाला घट्टसर जर हवी असेल तर 2 ते 3 कप इतपत पाणी घाला आणि that's it. तर हे मला थोडी पातळ हवी आहे म्हणून मी इथे अजून 1 कप एक्स्ट्राचं पाणी घालत आहे आणि अजून एकदा मी याला मिक्सरला फिरवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. आता चला तर मग फोडणी देऊन घेऊया. तर इथे मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तुपाचा वापर देखील करू शकता. तुपाचा वापर केला तर कढीही खूपच छान लागते. आता यामध्ये मी 1 चमचा इतपत मोहरी घातलेली आहे. लक्षात ठेवा, मोहरी इथं चांगली तडतडली पाहिजे. हे मोहरी तडतडली की यामध्ये मी थोडंसं जिरं घालणार आहे. जिरंही इथं चांगलं भाजून घेऊयात. आता यामध्ये आपण जे वाटण केलं ते इथे घालून घेऊयात. पहिलं वाटण म्हणजेच मिरचीचं आणि आलं लसणाचं. आता याला यामध्ये घालून घेऊ आणि सोबतच इथे मी 15 ते 20 इतपत कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. कढीपत्त्याशिवाय अजिबातच कढीची चव लागत नाही, म्हणून कढीपत्ता नक्कीच घाला आणि भरभरून घाला जर आवडत असेल तर, नाहीतर थोडा घातला तरीही चालेल, पण टाकायला विसरू नका. आता या सर्व इंग्रेडियंटला आपण मस्तपैकी या तेलामध्ये परतून घेऊयात. त्यामुळे यातला जो कच्चेपणा आहे तो इथे निघून जाईल.
अगदी 30 सेकंदानंतर आपण यामध्ये आपण जे मिश्रण केलं होतं दहीचं आणि बेसनचं ते येथे घालून घेऊयात. आता सर्वात महत्त्वाची टिप, कढी फाटू नये यासाठी ज्यावेळेस आपण दह्याचं मिश्रण हे तेलामध्ये म्हणजे कढईमध्ये ओततो त्यावेळेस कढईला आपल्याला बिलकुल बी सोडायचं नाही, त्याला कंटिन्युअसली आपल्याला मिक्स करत राहायचंय, नाहीतर दही आपलं फाटू शकतं. इथे मी थोडंसं मिक्सरला पाणी घातलं आणि थोडंसं ॲड केलं आहे, म्हणजेच इथं मी 2.5 ते 3 कप इतपत पाणी घातलेलं आहे. आता याला कंटिन्युअसली आपल्याला स्टर करायचं आहे, नाहीतर कढी आपली फाटू शकते. याला आपल्याला इतपत स्टर करायचं आहे जोपर्यंत याला एक उकळ येत नाही. याला एक उकळी आली की याला तुम्ही एकदम मंद आचेवरती बॉईल व्हायला ठेवू शकतात. आणि बघू शकता जशी जशी आपली कढी उकळायला लागली तशी तशी याचा कलर देखील घट्ट होत चाललाय आणि कढी देखील दाटसर झाली आहे. आता तुम्ही ऑब्झर्व केलं असेल मी यामध्ये अजिबातच मीठ घातलेलं नाही, तर ते यामुळे कारण की मीठ घातलं की कढी फाटू शकते, म्हणून सगळ्यात शेवटी आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. तर इथे मी मीठ घातलेलं आहे आणि याला सीमरवर ठेवलेलं आहे. चला तर मग भजेचं पीठ इथं मळून घेऊयात. तर इथे मी अर्धा कप इतपत बेसन घेतलेलं आहे. यामध्ये मी छोटा चमचा इतपत अजवान घातलेली आहे, चवीनुसार मीठ आणि छोटासा कांदा मी इथे बारीक चिरून घातलेला आहे. सोबतच इथे मी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पालकाचे किंवा दुसरे कशाचे पण इथे भजे बनवू शकतात किंवा प्लेन भजे देखील बनवले तरी देखील चालतील. आता यामध्ये मी मिरची आणि लसणाचं पेस्ट घालणार आहे. तुम्हाला सांगितलं होतं ना मी थोड्या मिरच्या साईडला ठेवलेल्या आहे, तर हे मी यासाठी ठेवलेल्या होत्या. त्याला मी मिक्सरमध्ये फिरून घेतलं होतं आणि त्याला मी इथे ॲड केलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून भज्याच्या पीठमध्ये घालून घेऊ आणि याचं पीठ आपण मळून घेऊयात. बघू शकतात इथे पीठ मळत आहे मी. पीठ मळून झालं की याला थोडा वेळ साईडला ठेवूयात. इथे कढी आपली तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, नाही जास्त पातळ आहे नाही जास्त दाटसर. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून याला साईडला ठेवून देऊयात. तुम्हाला जर याला भातासोबत जर खायचं असेल तर तुम्ही घट्ट कढी बनवू शकतात, पण मी इथे बाजरीच्या भाकरीसोबत किंवा धिरड्यांसोबत हे खाणार आहे म्हणून मी हे पातळ ठेवलेले आहे. आता पीठ हे रेस झालेलं आहे भजेंचं. आता आपण भजे तळून घेऊयात. तर भजे एकदम सॉफ्ट आणि जाळीदार बनावे यासाठी मी इथे 1 पिंच इतपत इतकं खाण्याचा सोडा घातलेला आहे. एकदम चुटकीभर घातलेला आहे, जास्त अजिबात घालू नका नाहीतर भजे कडसर लागतील. आता याला चांगल्या प्रकारे फेटून घेऊयात. फेटून घेतलं की याला आपल्याला गरम तेलामध्ये सोडायचे आणि भजे तळून घ्यायचे.
तळण्यासाठी इथे मी जे तेल आहे ते मध्यम गरम आहे. जास्त गरम तेलामध्ये भजी जर सोडली तर ते बाहेरून कलर पकडतील आणि आतून ते कच्चे राहतील. आता तुम्ही म्हणाल आमचे भजे हे दगडासारखे होऊन जातात, तर त्याचं कारण हेच, ज्यावेळेस तुम्ही भजे तळतात त्यावेळेस ते अतिशय जास्त गरम तेलात घालू नका, नाहीतर ते आतमधून कच्चे राहतील आणि ज्यावेळेस तुम्ही याला कढीमध्ये टाकताल त्यावेळेस ते आतपर्यंत मस्त कढी शोषणार नाही आणि आतमधून ते कच्च गच्च बनतील. तर अशा प्रकारे मी इथे सर्व भजे तळून घेतलेले आहे. ज्यावेळेस तुम्ही या प्रकारचे भजे तळताल त्यावेळेस तुम्ही ऑब्झर्व कराल, तेलामध्ये आपण भज्याचं पीठ जेव्हा टाकू त्यावेळेस हे भजे आपोआप फुलतील. तुम्ही ऑब्झर्व केलं का नाही मला नाही माहीत, पण मी जे तेव्हा करत होते ना त्यावेळेस मी हे ऑब्झर्व केलं. आता मी इथे सर्व भजे तळून घेतलेले आहे. हे भजे तुम्ही असेही देखील खाल्ले तरीही खूप टेस्टी लागतात. तर मी तुम्हाला इथे एक कापून दाखवते, तुम्हाला कळेल की हे भजे कितपत सॉफ्ट झालेले आहे. तर इथे मी कढीचं टेम्परेचर चेक करत आहे. कढी ही आपल्याला कोमट पाहिजे त्यावेळेसच आपल्याला हे भजे टाकायचे आहे. आता तुम्ही बघू शकता हे भजे किती सॉफ्ट झालेले आहेत. मी जेव्हा याला प्रेस करते तर इझिली हे प्रेस होऊन त्याच्या नॉर्मल शेपमध्ये येत आहे. तुम्हाला कट करून देखील दाखवते. बघू शकतात आतमधून पण हे किती जाळीदार झालेले आहे आणि अजिबातच जास्त तेलकट नाही. आता कढीमध्ये आपण एक एक करून सर्व भजे घालून घेऊयात. आता तिसरी महत्त्वाची टिप, ज्यावेळेस तुम्ही असे भजे कढीमध्ये सोक करायला टाकता त्यावेळेस कढीचं टेम्परेचर सुद्धा लक्षात घ्या. कढीचं टेम्परेचर आपल्याला मध्यम गरम पाहिजे. थंड कढीमध्ये जर घातले तर हे आतपर्यंत शोषले जाणार नाही. आता काही ठिकाणी भजे वेगळे आणि कढी वेगळी असे सर्व केले जातात, तर काही ठिकाणी दोन्ही कॉम्बो करून ते सर्व केले जातात. हे ठिकठिकाणची गोष्ट आहे. हे साईडला ठेवू. आता आपण यासाठी एक तडका करून घेऊयात. तर यासाठी मी इथे तुपाचा तडका करणार आहे. त्यासाठी मी इथे 1.5 चमचा इतपत तूप घेतलेला आहे. तूप कडकडीत गरम झालं की यामध्ये आपण छोटा चमचा मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की यामध्ये आपण घालू थोडासा हिंग. हिंगने याचा फ्लेवर खूप छान येतो आणि सोबतच इथे मी 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं घालूयात. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये काश्मीरी लाल मिरची घालूया. चांगल्या प्रकारे मिक्स करू आणि या तडक्याला आपण कढीच्या वरती स्पोर करून देऊ. तर हा जो तडका आहे हा खूप टेस्टी लागतो. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल करायचा, हेल्दी खायचा असेल तर हा तडका देखील तुम्ही स्किप करू शकता, पण हा दिसायला छान दिसतो म्हणून मी हा घातलेला आहे. तुम्हीही एक्स्ट्राची स्टेप नाही केली तरीही चालेल. बघू शकतात तयार झाले आहे आपले एकदम मस्त चमचमीत असे कढी भजे. वरतून मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे, याचा फ्लेवर खूप छान लागतो कोथिंबीरमध्ये म्हणून घातलेली आहे. तर बघू शकतात किती छान आणि चमचमीत दिसत आहे. तर तयार आहे आपले कढी भजे. एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. माझ्या मते मी इथे परफेक्ट कढीसाठी सगळ्या माझ्याकडे ज्या टिप्स होत्या त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. जरी तुम्हाला काही डाऊट असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा.
मी त्या सॉल्व्ह करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करेन. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा.